नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनेलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे. मस्त असा चिकन पुलाव आणि चिकनचा रस्सा. चला तर सुरुवात करूया. इथं चिकन मी साफ करून दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता चिकनला मी हळद आणि मीठ लावून घेणार आहे. व्यवस्थित हाताने चिकनला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. याच्यानंतर आता चिकन आपण फोडणीला घालणार आहोत. त्याच्यासाठी मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये मी तेल घालणार आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा चांगला भाजून घेणार आहे. कांदा आपल्याला तेलामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला इथं भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये चिकन घालून घ्यायचं आहे. आता चिकन आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चिकन. आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे मीडियम गॅसवर एक पाच मिनिटासाठी. तर पाच मिनिटांनी मी पुन्हा एकदा चिकन व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. चिकनला बघा थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता याच्यानंतर चिकनमध्ये गरम करून मी इथं पाणी ओतणार आहे. थंड पाणी ओतायचं नाही. गरम करून इथं मी चिकनमध्ये पाणी ओतलेलं आहे. तर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून चिकन झाकून ठेवणार आहे. चिकन आपल्याला पन्नास टक्के शिजवून घ्यायचं आहे. हाफ कुक करून घ्यायचं आहे चिकन. मस्त अशी उकळी आलेली आहे चिकनच्या स्टॉकला. पुन्हा एकदा मी याच्यावर झाकण ठेवणार आहे लो गॅसवर. आता इथं मी बंद करणार आहे गॅस. एक दहा मिनिटच शिजवून घ्यायचं आहे. आता मसाल्यासाठी इथं मी दोन कांदे घेतलेले आहेत उभे चिरून, खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीर. आता इथं पहिल्यांदा कढईमध्ये मी खोबरं आपण भाजून घेऊया. खोबरंसुद्धा इथं खरपूस भाजून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा पद्धतीनं खोबरं भाजून झालेलं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही खोबरं मी काढून घेणार आहे. याच्यानंतर मी कांदा भाजणार आहे. थोडंसं इथं मी तेल घालते, कांदा पटकन भाजला जावा याच्यासाठी. तेल घातल्यामुळं कांदा पटकन भाजला जातो. आता याच्यातच मी लसूण, अद्रक आणि कोथिंबीरसुद्धा घालणार आहे. एकत्रित हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कोथिंबीरसुद्धा मी घालते. एकत्रित भाजल्यामुळं याचा सगळ्याचा फ्लेवर मसाल्यामध्ये उतरला जातो आणि मसाला छान होतो. हे बघा, इथं भाजून झालेलं आहे आपलं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे मी. आता याच्यानंतर मी अर्धा चमचा जिरे, चार हिरव्या वेलची आणि दोन दालचिनीचे छोटे तुकडे घालणार आहे आणि अर्धा चमचा इथं पांढरे तीळ इथे मी घातलेले आहेत. आता थोडंसं इथं पाणी ओतणार आहे मी आणि हे मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे मसाला. हे बघा, इथं मसाला वाटून तयार झालेला आहे. आता पुलावसाठी इथं मी सहा ते सात कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. चवीनुसार तुम्ही हिरवी मिरची घालू शकता आणि एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. आता इथं मी गरम मसाले घेतलेले आहेत. तमालपत्र आहे, शाही जिरे, लवंग, मिरी, चक्री फूल आहे, दालचिनी आहे, हिरवी वेलची आहे, मसाला वेलची आहे आणि जावित्री आहे. या सगळ्या गरम मसाल्याची इथं गरज असते, कारण गरम मसाल्यामुळं चव छान लागते चिकनच्या पुलावला. याच्यासाठी गरम मसाले इथं घालणार आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये इथं मी तेल घालून हा जो चिरलेला कांदा आहे तो तेलामध्ये सगळा आपल्याला भाजून घ्यायचा आहे पहिल्यांदा. आता इथं मी थोडं मीठ घालणार आहे, कारण मिठामुळं कांदा हा तेलात पटकन शिजला जातो. त्याच्यामुळे इथं कांदा हा तेलामध्ये आपल्याला चांगला पाच ते सात मिनिट भाजून घ्यायचा आहे. याच्यावर मी झाकण ठेवते. झाकण काढून बघा, पुन्हा एकदा चांगला मी कांदा हा मिक्स करून घेणार आहे तेलामध्ये. आता याच्यात मी हिरवी मिरची घालणार आहे. मिरचीसुद्धा तेलामध्ये अशी छान परतून घ्यायची आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहे. आता पुन्हा एकदा झाकण काढून मी कांदा आणि मिरची व्यवस्थित परतून घेणार आहे. आता याच्यामध्येच मी टोमॅटोसुद्धा घालणार आहे. आता हे कांदा, मिरची आणि टोमॅटो आपल्याला एकजीव होईपर्यंत चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे.
आता याच्यानंतर जे खडे मसाले होते ते याच्यामध्ये घालून घेणार आहे मी. तर हे खडे मसालेसुद्धा तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. आता याच्यावर मी पुन्हा झाकण ठेवणार आहे पाच मिनिटासाठी. आता बघा पुन्हा एकदा झाकण काढून आता याच्यामध्ये मी जो आपण मसाला वाटलेला होता तो याच्यामध्ये मी सगळा घालणार नाही, थोडासा ठेवणार आहे मी, कारण आपल्याला थोडासा रस्सा पण बनवायचा आहे चिकनचा. याच्यासाठी मी थोडासा रस्सा ठेव रस्स्यासाठी मसाला ठेवलेला आहे आणि चिकनच्या स्टॉकमधला थोडासा मी स्टॉक पण ठेवलेला आहे. तर मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी दही घालणार आहे. दही घातल्यामुळं आपल्या चिकनच्या पुलावला सुंदर टेस्ट येते, याच्यामुळे मी इथं दही घालणार आहे. तर दहीसुद्धा व्यवस्थित आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं मी अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातलेली आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चिकनचा स्टॉक मी सगळा ओतून घेणार आहे आणि रश्श्यासाठी मी थोडासा एक वाटी भरून मी स्टॉक बाजूला काढून ठेवलेला आहे आळणी रश्श्यातला. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर मी इथं मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्या इथं चिकनच्या स्टॉकला बघा उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये हा मी तांदूळ घालून घेणार आहे. एक किलो चिकन असेल तर तुम्ही पाऊण किलो तांदूळ घातलात तरी चालेल. इथं मी पाऊण किलो तांदूळ घातलेला आहे एक किलो चिकनसाठी. आणि आता हा व्यवस्थित तांदूळ मिक्स झाला पाहिजे, याच्यासाठी मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता याच्यानंतर मी दोन चमचे इथं तूप घालणार आहे. तुपामुळं जरा भात आपला हा मऊसूत होतो आणि चवीला पण छान लागतो. आता पुन्हा एकदा मी मिक्स करणार आहे आणि याच्यावर मी आता झाकण ठेवणार आहे. आता इकडे भात शिजतोय तोपर्यंत आपण इकडे रस्सा बनवूया. मी इथं चिकनचा स्टॉक ठेवलेला आहे वाटीत. आता एका पातेल्यामध्ये मी तेल घालणार आहे आणि जो थोडा मसाला ठेवला होता तो याच्यामध्ये मी तेलामध्ये भाजून घेणार आहे. मसाला हा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे.
मसाला हा बघा तेलामध्ये छान भाजून घेते मी. आता याच्यामध्ये मी थोडी हळद घालणार आहे, थोडासा गरम मसाला पावडर, लाल मिरची पावडर, तर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. याच्यानंतर मी इथं कांदा लसूण मसाला घालते आहे दोन चमचे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा लसूण मसालासुद्धा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. आता याच्यानंतर जो मी आळणी स्टॉक काढला होता चिकनचा तो याच्यामध्ये मी घालणार आहे. हे बघा रस्सा बघा आपला इथं. आता इथं याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. आता रस्सा इथं आपल्याला उकळून द्यायचा आहे, तोपर्यंत आपण भाताची एकदा चेक करूया भाताचे. आता इथं बघा उकळी आलेली आहे भाताला आणि एकदा मी एकदा हळूवार हाताने भात हा मी मिक मिक्स करून घेणार आहे. एकदम हळूवार हाताने करायचा आहे. व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे एक सात ते आठ मिनिटासाठी. हे बघा पुन्हा एकदा मी उघडून बघितलेला आहे भात. हळूवार हाताने मी पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आता पुन्हा एकदा याच्यावर मी झाकण ठेवणार आहे एक सात ते आठ मिनिटासाठी बारीक गॅसवर. तोपर्यंत रस्सा बघूया आपण. एका रश्श्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. चिकन पुलाव बरोबर खाण्यासाठी इथं रस्सा आपला तयार झालेला आहे. रस्सा तयार झालेला आहे. आता आपण एकदा पुलाव बघूया उघडून. हे बघा पुलाव पण इथं आपला तयार झालेला आहे. आता याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. तुम्ही तळलेला कांदा घालू शकता, वरून पुदिना कापून घालू शकता. मस्त असा इथं चिकन पुलाव आपला तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर लागतो चिकन पुलाव सोबत चिकनचा रस्सा, दही कांदा आणि लिंबू, खूपच सुंदर. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.